Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे पहा, आपण मोटर चालू केला आहे, पाणी चालू केलं आहे आणि तुम्हाला सांगतो हो का, हे केळी सुकत होती, आंबे सुकत होते. हे पहा, केळीला झाडाला किती केळं लागली आहे. आणि बघा, असं छान अशा पद्धतीने केळं लागलेलं आहे. पहा त्याला. केळीची झाडं आहे आणि हे काही जनावरांसाठी आपण इथं चारा केला आहे, गवत आणि आता आंबे लावले आहे. आणि आंब्याला बघा, ते आंबे या पाहू शकता आपण या कैरी आंब्याच्या. हे पहा, अशा पद्धतीने याला कैरी आलेली आहे. केसर आंबा आहे हा. आणि ह्या आंब्याला तुम्हाला सांगतो एवढं वजन झालंय, त्यामुळं आम्ही आंब्याला आहे ना पूर्णपणे अशा काठ्या लावल्या आहे. आणि जेवढा झाडाला जेवढ्या कैऱ्या आहे ते पहा, अशा पद्धतीने कैऱ्या लागल्या आहे. आणि गाई चाऱ्यासाठी आपण हे नेपियर गवत लावलेलं आहे, पाहू शकता. या आंब्याची कैरी म्हणजे अगदी खोबऱ्यासारखी लागते खायला बरं का. या आंब्याची कैरी आपल्याला खोबऱ्यासारखी लागते खायला. पहा, या आंब्याला किती कैरी आलेला आहे, भरपूर अशा प्रमाणात कैरी आहे. आतमध्ये सुद्धा कैरी आहे, पहा, तुम्ही पाहू शकता. हो का, इकडे सुद्धा कैरी आहे, हो का, हे सुद्धा कैरी, इकडे कैरी आहे, पाहू शकता. आता काय पाणी दिल्यामुळं सतत झाडांना आपण पाणी सोडतो पाटाने, त्यामुळे कैऱ्यांची सुद्धा आहे ना चांगल्या प्रमाणात साईज झाली आहे. आणि तुम्हाला सांगतो अजून चांगल्या पद्धतीने मोठ्याले होणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.